भंडारा शहरात मागील काही दिवसापासून गॅस सिलेंडरचा मोठा तुटवडा दिसून येत होता. शहरातील अनेक एजन्सी धारकांच्या अथवा वितरकांच्या गोडाऊन समोर नागरिक पहाटेपासून मोठ्या रांगा लावून सिलेंडर घेत असल्याचे चित्र निर्माण झाले होते. त्यासंबंधात जिल्हा पुरवठा अधिकारी नरेश वंजारी यांनी सांगितले की सेल्स ऑफिसर रिजवान यांच्याशी बोलून त्यांनी सांगितले की गॅसची पाईप लीक असल्यामुळे गॅसच्या सप्लाय सुरळीत सुरू नव्हता, परंतु तो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झाला आणि आता गॅसचा जे शॉर्ट होतं ते आता संपण्याच्या मार्गात आहेत. परंतु तरी देखील वारंवार टीव्ही चॅनलद्वारे आणि पेपरद्वारे या न्यूज येत आहेत की भंडारा शहरांमध्ये लोकांना हाल अपेष्टा सहन करावा लागत आहेत. त्या दृष्टिकोनातून आज आम्ही आमच्या अन्नपुरवठा टीमने शहरातील सुमनोहर लोन या ठिकाणी आकस्मिक धाड टाकली. त्या ठिकाणी समर्थ केटरिंगचा काम सुरू होता. त्या ठिकाणी फार मोठा असा 7 घरगुती वापराचा सिलेंडरचा साठा सापडलेला आहे. एक भरलेला आहे आणि 7 सिलेंडर रिकामी आहेत. विभागामार्फत आवश्यक कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले.
भंडारा शहरामध्ये गॅस सिलेंडरचा पुरवठा योग्य सुरळीतरित्या होत नसल्याच्या बऱ्याच न्यूज आपल्या पेपरमध्ये आलेल्या आहेत आणि TV चॅनलला सुद्धा अशा मागील 2-3 दिवसापासून बातम्या सुरू आहेत. त्या अनुषंगानं आज सुमनोहर लान या ठिकाणी धाड टाकली असता त्या ठिकाणी समर्थ कॅटरर्स यांचं स्वयंपाकाचं काम सुरू होतं आणि आम्हाला 8 सिलेंडर घरगुती वापराचे त्यामध्ये आढळून आलेत. त्यापैकी 7 सिलेंडर हे रिकामे आहेत आणि एक सिलेंडर हा घरगुती वापराचा आहे, भरलेला सिलेंडर आहे आणि 7 सिलेंडर हे रिकामे आहेत. कॅटरर्स यांच्या विरुद्ध नियमानुसार पुढील आवश्यक कारवाई करण्यात येईल. प्रशासनाच्या वतीनं असं आवाहन करण्यात येत आहे की जे कोणी कॅटरर्स घरगुती सिलेंडरचा वापर करत असतील तर त्यांनी त्या सिलेंडरचा वापर टाळून कमर्शियल सिलेंडरचा वापर करावा, जेणेकरून सर्व कंझ्युमर धारकांना योग्य प्रमाणात सिलेंडरचा पुरवठा होईल, अन्यथा त्यांच्यावर देखील अशाच प्रकारची कारवाई करण्यात येईल असं आवाहन याद्वारे करण्यात येत आहे. कॅटरर्स यांच्या विरुद्ध नियमानुसार पुढील आवश्यक कारवाई करण्यात येईल.